मतदारसंघ आहे तिकडे संजय पोतनीस आतापर्यंत दोनदा विजयी झालेले आहेत आणि आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून विजयाची हॅट्रिक करण्याच्या तयारीनेच ते मैदानात उतरलेले आहेत. अमरजित सिंग हे त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत. कशी लढत होईल?
नाही, ही लढत मला असं वाटतं की अ, पोतनीस हॅट्रिक पूर्ण करतील असं मला वाटतं. आणि त्याचं कारण हे जे आधीच्या मतदारसंघाचं आहे ना की कुडाळकरांच्या विरोधात प्रवीणा मोरजकर दिल्या, त्याचं कारणच हे आहे की कुडाळकर अ, अतिशय कार्यक्षम आमदार आहेत, परंतु अ, वागण्याच्या ज्या तक्रारी आहेत ना त्यामुळे एका महिलेविरुद्ध लढताना त्यांना त्यांच्या त्या प्रतिमेचं नुकसान होईल. तसं त्याच्याबरोबर उलटं कलिनामध्ये संजय पोतनीसांची जी प्रतिमा आहे त्याचा त्यांना खूप मोठा ॲडव्हान्टेज होईल. म्हणजे दोन वेळेला आमदार असतानाही ॲक्सेसिबल असणं, त्याच्यानंतर अतिशय लो प्रोफाईल, म्हणजे कुठेही फार अ, चकमक नाहीत, हेडलाईन्समध्ये कुठेही नसतात, पण स्मूथली काम करतात. अनेक अ, अ, लोकप्रतिनिधी जे शांतपणे काम करणार आहेत त्यातले संजय पोतनीस आहेत. आणि अमरजित सिंगसुद्धा म्हणजे यापूर्वी लढलेले आहेत, परंतु कुठेतरी त्यांना स्वतःचं नेतृत्व किंवा हे असं प्रस्थापित करता आलेलं नाही, त्यामुळे ते प्रस्थापित आमदाराला पाडून होतील का याविषयी मला शंका वाटते. अर्थात त्यांच्या मागे महायुती असल्यामुळे लढत थोडीशी लक्षणीय होईल इतकंच.
मृणालताई, तुम्ही मगाशी पार्ल्यामधल्या काही समस्यांचा उल्लेख केलात. एकंदरीत.